त्यावेळी ठरलं होतं की बसवराजजींनाच यावेळेस उमेदवारी द्यायची. मला सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो. नेता कसा असावा, नेता कसा असावा, तर बसवराज पाटील साहेबांचं उदाहरण तुम्हाला देतो. याच बसवराज पाटील साहेबांनी ज्यावेळेस ही जागा राष्ट्रवादीला सुटली, त्यावेळेस आमच्या देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी साहेबांना विचारलं, बसवराजजी, जागा तुम्हाला द्यायची होती, तुम्हाला खासदारकी द्यायची होती, पण जागा सुटली आता राष्ट्रवादीला, करायचं कसं तुम्हीच सांगा. बसवराज पाटील साहेबांनी सांगितले, साहेब तुम्ही म्हणताल तसं. मग साहेबांनी म्हणले, घड्याळ घेऊन लढता का? तर साहेबांनी अतिशय नम्रपणे नकार दिला. साहेब, मी कमळाकडे आलोय, तुमच्याकडे आलोय, तुमच्या नेतृत्वात मला काम करायचं आहे, मला घड्याळ नका, कमळ सांगा, नाही तर मी निवडणूक लढणार नाही. इतक्या मोठ्या मनात बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, या देशाचं उद्याचं सरकार नरेंद्र मोदी सरकार आहे. या देशाचा प्रधानमंत्री कोण होणार आहे तुम्हाला माहिती आहे, खासदार कोण होणार आहे तुम्हाला माहिती आहे. खासदार आपला निवडून येणारच आहे. जो कोणी खासदार मोदीच्या नावाला असेल तो निवडून येणारच आहे. हे माहीत असताना सुद्धा, म्हणजे आजची सभा ही अर्चना पाटलाच्या ऐवजी बसवराज पाटलाची राहिली असती, हे माहीत असताना सुद्धा बसवराजजींनी अतिशय नम्रपणे नकार दिला. अशा नेत्याचा सन्मान आपण टाळ्या वाजवून केला पाहिजे.